चार अधिकाऱ्यांना त्यांच्या उत्कृष्ट कामगिरीबद्दल राष्ट्रपती पोलीस पदक देण्यात आलं. पोलीस दलात उत्कृष्ट व उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या राज्यातील चार अधिकाऱ्यांना राष्ट्रपती पोलीस पदक तर उत्कृष्ट सेवा पोलीस पदकाने 40 अधिकारी व कर्मचाऱ्यांना प्रजासत्ताक दिनी सन्मानित करण्यात आलं. उत्कृष्ट सेवा पदकाने पुणे शहर पोलीस दलातील 4, पुणे ग्रामीण पोलीस दलातील 2 तर राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 2 खंडाळा पोलीस प्रशिक्षण केंद्रातील प्रत्येकी एक अधिकाऱ्याचा समावेश आहे. या संदर्भात आमच्या प्रतिनिधींनी या चारही पोलीस अधिकाऱ्यांशी बातचीत केली आहे. पहा काय म्हणाले आहेत आणि काय आहे त्यांचा अनुभव.
33 वर्षाच्या नोकरीमध्ये प्रामाणिकपणा जो नोकरी केली, सकाळी 9 ते रात्री कधीही 12 तास नाही तर 14 तास नोकरी केली आणि रायटर असल्यामुळं कंटिन्यू जर एखादा गुन्हा आला तर त्यावेळेस तर कॅम्प्युटर नव्हता, तर रात्रभर आम्ही लिहित बसायचो. त्याचंच हे आज फळ आहे असं मला वाटतं.
स्वारगेट पोलीस स्टेशनला आता काम करते. याच्या आधी कुठे काम केलं होतं आणि कसे अनुभव, चांगले वाईट काय अनुभव?
हो, जवळजवळ सगळ्या म्हणजे मी येरवडा पोलीस स्टेशन केले, मी क्राईम ब्रांच केले, सहकारनगर पोलीस स्टेशन केलेले आणि काही दिवस मी ट्रॉफिक ब्रांचलाही होतो. तर ज्या केसेस येतात तर त्या केसेसला जवळजवळ म्हणजे जॉय प्रफुल्ल बेंजामिन 26 केसेस होत्या, त्यामध्ये सगळ्यांना शिक्षा झालेली आहे. तसेच नैना पुजारी केस, पाटील मर्डर, परत अशा बऱ्याच केसेसला शिक्षा लागलेल्या आहेत.
नैना पुजारी केसमध्ये कसा अनुभव होता तुमचा?
नैना पुजारी केसमध्ये पहिल्यांदा मिसिंग आम्ही घेतली सुरुवातीला रात्री 1:30 वाजता. त्यानंतर त्याचा तपास चालू झाला. त्या तपासात आम्हाला बराच अडचणी आल्या, पण 2 दिवसांनी तिची डेड बॉडी मिळाल्यानंतर मग तपास चालू झाला. मग त्या तपासात त्यावेळीचे दीपक सावंत साहेब वगैरे आम्ही रात्रंदिवस कष्ट करून तो गुन्हा उघडकीस आणला होता.
26 जानेवारी निमित्त आताच्या तरुणाई
त्यांनी जास्तीत जास्त कष्ट करावेत आणि पोलीस खात्याची मान नेहमी उंच राहील असेच करावे.
एकूणच या पुरस्काराविषयी कसं वाटतंय, काय सांगाल आणि गुन्हे शाखेमध्ये कसा अनुभव आला, काय सांगाल?
मी आता मला जो राष्ट्रपती पदक पुरस्कार जो मिळालेला आहे, खूप आनंद होत आहे. यामध्ये माझे सहकारी, माझे घरचे कुटुंब यांच्या मार्फतीने मला त्यांचंही सहकार्य खूप लागलेले आहे. आणि आता जो मला पुरस्कार मिळालेला आहे आणि मी केलेल्या कामगिरीचं हे एक मला लाईफमध्ये मिळालेलं एक बक्षीस आहे. 37 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये खूप काम केलेले आहे मी आणि पुणे शहर, पुणे जिल्हा व महाराष्ट्र व इतर राज्यातून मी आरोपी आणलेले आहेत. अमृतसरपर्यंत, वाघा बॉर्डरपर्यंत मी मर्डरचे आरोपी घेऊन आलेलो आहेत. राजस्थानमध्ये 3 महिने राहून 9-9 किलो सोनं आरोपी घेऊन आलेलो आहे. आणि क्राईम ब्रँचला असताना रिकव्हरी होणे आणि आरोपीला पकडणे फार मुश्किल होत होते. तर आम्ही ते त्या चांगले चांगले आरोपी पकडून त्यांच्याकडनं रिकव्हरी करून त्यांनी गुन्ह्यामध्ये भरपूर रिकव्हरी झालेली आहे. चेन स्नॅचिंगमध्ये इराणी टोळी पकडून पुणे शहरामध्ये चेन स्नॅचिंग पूर्ण आवाक्यात आणलेली आहे. गेल्या 2014मध्ये 400 450 चेन स्नॅचिंग होत होत्या, तर 2016मध्ये पूर्णपणे 93पर्यंत चेन स्नॅचिंगचं प्रमाण आणलेलं आहे. अशा प्रकारे आमचे सहकार्य व आमचे सर्व अधिकारी यांचे मिळून पूर्णपणे गुन्हे शाखेत एक काम चांगल्या प्रकारे उत्तम केलेले आहे.
पुरस्काराविषयी कसं वाटतंय, काय सांगाल आणि कामगिरी आतापर्यंतच्या अनुभवांविषयी काय सांगाल?
हा पुरस्कार मिळाला आहे मला माझ्या सर्व्हिसमधला एक सर्वात मोठा आनंद आहे. आणि पोलीस खात्यामध्ये आत्तापर्यंत चांगलं काम केलं तर चांगलंच त्याला माझ्या 33 वर्षाच्या सर्व्हिसमध्ये मला खूप बक्षीस मिळाले, 251 बक्षीस मिळालेत. आणि 2004 साली मला ज्यादा इन्क्रिमेंट 2011 साली पोलीस महासंचालक चिन्ह मिळलं आहे. आणि मी 2004 ते 2011पर्यंत क्राईम ब्रँचला होतो, अंमली पदार्थ विरोधी पथकात. त्यावेळी आम्ही कॉलेजमध्ये जाऊन व्यसनाधीन झालेले जे विद्यार्थी आहेत त्यांचं प्रबोधन करून त्यांना व्यसनापासून मुक्त केले आणि बरेचसे केसेस करून कमीत कमी 100 आरोपींना म्हणजे केसेस करून त्यांना अटक केली.
इतर ज्या आता आरोपींना म्हणजे आरोपी तुम्ही पकडता तर त्यातला खाकी वर्दीतला माणूस जपून तुम्ही प्रत्येक कारवाई समोर असता, कसं म्हणजे काय करतात नेमकं?
नाही, मला ऐका नाही आलं म्हणजे नाही, ड्युटी करावंच लागते ना. आपण ते नोकरी हे केली म्हणलं तर ड्युटी करावंच लागणार ना. आणि त्याचं काय एकदा सवय लागल्यामुळे ते करावंच लागते. असं काय नाही की ड्युटी नाही करायची, प्रामाणिकपणे काम करायचं एवढंच आहे ध्येय.
काय सांगाल, राष्ट्रपती पुरस्कार मिळतोय, काय भावना व्यक्त कराल आजच्या दिवशी?
माझी बॅच 1993ची आहे. मला साधारण 25-26 वर्ष झाले खात्यामध्ये. तर माझी मुख्यतः सर्व्हिस जी क्राईम ब्रँचला झाली, क्राईम ब्रँच पुणे ग्रामीण, क्राईम ब्रँच पुणे शहर आणि दहशतवाद विरोधी पथक म्हणजे ATS तिथं 5-5 वर्ष, अशी जी 15 वर्ष सर्व्हिस झाली. त्यामुळं मला हे राष्ट्र गुणवत्तापूर्ण सेवेचं पोलीस पदक मिळतं आहे. तर आत्तापर्यंत सर्व्हिसमध्ये जे प्रामाणिकपणे रेकॉर्ड माझं मी मेंटेन ठेवलं सगळं आणि डिसिप्लिन ठेवली आणि मला डिटेक्शनमध्ये चांगला स्वतःला आवड होती आणि त्यामुळं पुणे ग्रामीण, पुणे शहर आणि ATS ह्या डिटेक्शनच्या आवडीमुळं मला रिवॉर्ड भरपूर मिळाले आणि त्यामुळे मला पोलीस मिळालं.
शहर आणि ग्रामीण असं दोन्ही भाग तुम्ही केलाय, काय वेगळे पण सांगा, शहर ग्रामीणमध्ये काय अनुभव वेगवेगळे आले?
ग्रामीणमध्ये सगळ्या ब्रँचची एकच ब्रँच म्हणजे LCB क्राईमची, म्हणजे त्यात दरोडे पडू, क्राईम, बाकी बलात्कार, मर्डर वगैरे जेवढे प्रकारचे गुन्हे आहेत त्यासाठी एकच LCB आणि एकच ब्रँच असते. तसं एक सिनियर PI आणि बाकी एक 8-10 API PSI वगैरे होतो आम्ही. परंतु शहरामध्ये तेवढे अधिकारी संख्या जास्त असल्यामुळे प्रत्येकाचं युनिट सेपरेट होता. मी तर याला अँटी ऑर्गनाईज क्राईम सेलला होतो. तिथं मला रमाकांत गोवेकर सर आणि कुतोळ साहेब सिनियर होते, सातव साहेब ACP होते त्यावेळेस. तर माझे सगळ्या ठिकाणी डिटेक्शन चांगले झाले. पुणे शहरातसुद्धा मी सहकारनगरचे डबल मर्डर, भोसरीचा डबल मर्डर, त्यानंतर शरद मोहोळचे 11 पिस्टल हे मी पुणे क्राईम ब्रँचला असताना काढलं. आणि पुणे ग्रामीणला असताना नांगरे पाटील साहेब SP असताना आत म्हणजे प्रचंड डिटेक्शन झालं होतं. मग तोच जो तपासाचा वेग आहे तो ATSला पण कायम राहिला.